पाटील गट आहे श्रीगोंद्याला जोडायला सगळे लोक तेच म्हणते भाऊ, सगळेच अनुराधा नागवडे. नवीन खेळ द्यायला पाहिजे ना कोणाला तरी. आता फार तुमची काठ आली तरी आ- आम्हीच पाहिजे म्हणल्यावर आम्ही काय करायचं? सतरांनी उतरायचे का?
संपलं ना ते ते थकले ते फार आता.
कशा करता आता हे?
तुम्ही जातीयतेचं भांडणं लावता, जातीमध्ये भांडणं लावता, ह्या मुस्लिम, हा मा मा हरिजन, हे भांडणं लावता तुम्ही. काय कारण भांडणं लावायचं सांगा? तुमचं रक्त माझं रक्त एकाच, थोडा बोट.
बटेंगे तो कटेंगे.
कहाँ कटेंगे? अरे तुमको काटेंगे, यहाँ महाराष्ट्र में नहीं कटेंगे, तुमको काटेंगे यूपी में आके.
राहुल जगताप अपक्ष निवडणूक लढवत आहेत, स्पर्धेमध्ये तग धरतील का?
शंभर आणि एक टक्का.
पाच वर्षात काही कामं या भागात झालेली आहेत का?
काय आम्हाला काय दिसले नाही बाबा काय.
सगळ्यांनी विचार केलेला आहे, यावेळेस नागवडे त्यांनी निवडून आणले.
वरती या या ठिकाणी मतदान होणार नाही. एक तर जातीयवाद भरपूर झालेला आहे. आता स्पष्ट म्हणजे तसं क्लिअर कट तो वन वे तर नाहीच. ही निवडणूक एकदम घासून होणार आहे. ही दोन दोन पाच हजारात पाच हजार बी याच झाले, दोन हजारावर बी यायला बस, कारण ही फाईट खरी राहुल जगताप आणि अण्णा शेलार यांच्यामध्येच होणार आहे.
वाढल्यावर काय करणार आहे? करडी नाही, सूर्यफूल नाहीये, मग भाव वाढणारच आहेत का नाही? तसं नाही, एका हाताने दिलं आणि एका हाताने घेतलं नाही. आमचे भाऊ चांगले तिथं आणि चांगलेच राहते आणि आम्हाला पण त्यांनी सहकार करावा अजून पण.
मी सध्या उभा आहे टाकळी काळजी या गावामध्ये. श्रीगोंदा नगर मतदारसंघामध्ये हे गाव येतं. या ठिकाणी आपण पाहू शकतो काही ज्येष्ठ मंडळी आहेत, ती या ठिकाणी बसलेली आहेत. थंडीचे दिवस आहेत, गप्पा गोष्टी त्यांच्या सुरू आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की मतदारसंघामध्ये कोणाची सध्या कशा प्रकारची हवा आहे, कुठले विकास कामं बाकी आहेत. नगर श्रीगोंदा मतदारसंघामध्ये उमेदवार कोण आहेत हे तुम्हाला माहिती आहे का?
बबनराव पाचपुते, हे अनुराधा नागवडे आणि राहुल जगताप, हे आता पंधरा सोळा माणसं आहेत तसे. हो, तर हे सरकार बरं आहे. कोणतं? मोदी सरकार. हे अं, ज्येष्ठ नागरिकला दोन हजार रुपये देते, शेतकऱ्याला दोन देते, परत एस टी फुकाट केली, त्याच्यानंतर ला लाडक्या बहिणीला पैसे वाटते. हो, आणि लाईट बिल माफ केलं आणि रात्रीची लाईट नाही प- द्या- पाहिजे, दिवसा लाईट द्यायला पाहिजे.
शेती शेतीमालाचा विषय असेल, आज जर सोयाबीनचे दर आपण जर पाहिले,
सोयाबीनचे दर काहीच नाही. सोयाबीनचे दर आठ हजार पाहिजे, परवडत नाही शेतकऱ्याला, तर सगळं खर्चात जाते. आणि तेल महाग, शेतकऱ्याचं आपलं सगळं किराणा महाग आहे, हा मालाला भाव नाही.
मग भाजप सरकार सत्तेवर आहे, कुठेतरी तुम्हाला वाटत नाही का की दर कमी असले वाढायला हवे?
पाहिजे. हा, मग त्यासाठी आता दुसरे अं, लोकांना निवडून देऊ शकतात लोक. हो.
आपल्या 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 भागात कुठल्या मतदारसंघ अं, उमेदवाराचा हवा पाहायला मिळते?
आता आता आमच्या भागामध्ये हे अनुराधा नागवडे आघाडी.
आणि आता तुम्ही सांगितलं की मोदी सरकार
आज चांगलं आहे, पण हे भाषा हे भाव नाही म्हणून अं, असं व्हायला लागलं. हो, भाव देत नाही ना.
नमस्कार मामा, कुठल्या गावचे?
हा नमस्कार, टाकायचेच आहे.
बर, काय व्यवसाय काय आपला?
शेती आहे.
काय शेतीमध्ये काय सध्या?
सध्या काय आता कांदे लावलेले आहेत, अं, म- बाकी काय आता दुसरं काय नाही, कांदे गहू.
कांदे का कांद्याचे सध्या दर चांगले आहेत, दोन पैसे मिळत आहेत.
आता दर हाय आहे होते आता.
बर, आता दर वाढलेत, पण सोयाबीनचा बाजार भाव नसल्यामुळे कुठंतरी खर्च निघत नाही.
हो. नाही ना, हा, नाही ना. लय बे-
बर, तुमच्या तुमच्या भागात समस्या काय आहेत महत्वाचं म्हणजे?
काय समस्या आहेत आमच्या भागात? लाईट नाही, रात्रीच पाणी भरावं लागते, फार मोठी समस्या आहे आम्हाला.
किती पाहिजे दिवसाला? एक आठच घंटे द्यायला पाहिजे दिवसा,
दिवसा लाईट नाही, रात्री पाणी मिळायला पाहिजे ना, लाईट बी पाहिजे ना आम्हाला.
आठ घंटे द्या.
आ- तुम्ही आठ घंटेच द्या आम्हाला, पण दिवसा लाईट पाहिजे.
काय सध्या मतदारसंघामध्ये कोणाची क्रेज आहे?
आता हे सगळे इकडे आमचं चितोंडी पाटील गट आहे श्रीगोंद्याला जोड्याला, सगळे लोक तेच म्हणते भाऊ, सगळेच अनुराधा नागवडे.
पण चर्चा तर थोडी वेगळी ऐकायला मिळते की ते आत्ताच आलेत, लोकांच्या संपर्कात नाही.
नाही, संपर्क काय करतो तिथं?
काय काय
सात सासरा दहा वर्ष आमदार होता, अहो, दोन कारखाने येतो, हायस्कूल येतं, कॉलेज येतं, फार संपर्क मोठा आहे लई.
कारखाने येत,
बबनरावांचा आहे, जगतापांचा आहे.
बबनराव आहे, पण बबनराव थकलेत, आता सोडून द्यावा आणि मुलगा उभा त्यांनाच पाहिजे कशाला
जन हा कशा करता आता नवीन खेळ द्यायला पाहिजे ना कोणाला तरी. आता फार तुमची काठ आली तरी आ- आम्हीच पाहिजे म्हणल्यावर आम्ही काय करायचं? सतरांनी उतरायचे का?
माजी आमदार राहुल जगताप सुद्धा अपक्ष म्हणून रिंगणात उतरले आहेत.
हा, उतरलं ना.
मागच्या दोन हजार चौदाच्या इलेक्शनमध्ये ते आमदार होते.
होते.
तुमच्या भागात बरीचशी कामे केली तर बोललं जात आहे.
हा, केले काम त्याने.
त्यांना रिस्पॉन्स कशा प्रकारचा राहील?
नाही, इतकं नाही राहायचं, कमी नाही राहत, नाही राहीन थोडा थोडा राहीन, पण ते
नाही थोडा आहे आहे तर चार रुपयातून चार आणे आहे, कोणी आठ आणे, कोणी बारा आणे.
हा पण त्यात ते काय आहे, संपर्क मधल्या पाच वर्ष तुटला गेला ना. पाच वर्ष आमदार होते, पण नंतर ते आमदार नव्हते ना पाच वर्ष.
म्हणजे सामान्य माणसाला कुठलाही आमदार आपल्या संपर्कात हवा असं वाट नेहमी वाटतं.
हा,
बबनरावनी कामं भरपूर केलेत. हो, अं, अं, दे- मंदिराला पैसे दिले, अं, हे शे- शेड बांधून दिले, तर त्यांनी भरपूर कामं नदी नाले अमकं दमकं केले, तलाव बंधारे केले,
बांधारे.
बर, तरी सुद्धा बबनरावांच्या विरुद्ध नकारात्मक भूमिका तुमची पाहायला मिळते.
सभा मंडप केले. नकारात्मक मग आता संपलं ना ते, ते थकले ते फार आता.
कशा करता आता हे नवीन नवीन पिढीला नवीन पिढीला चान्स द्यायला पाहिजे ना आता.
हे मुलगाला एवढं हे नाही ना, मुलगा संपर्कात नाही लोकांच्या. असं आहे ना.
बोलणार बोलणार का आपण?
हा, बोलते ना ते. हा, त्याला काय चांगलं बोलायला काय?
काही ज्येष्ठ नागरिक आपल्या सोबत आहेत, अतिशय दिलखुलासपणे आणि निर्भयपणे या ठिकाणी ते बोलत आहेत. खरं म्हणजे यांच्या धाडसाला आपण कौतुक करायला हवं, कारण जे मनात आहे ते त्यांच्या ओठामध्ये पाहायला मिळत आहे. आपल्यासोबत काही नागरिक आहेत. मामा, कुठल्या गावचे, नाव?
बोला. टाकळी गाजी सादिक वजीर पठाण.
काय वाटतं, कुठं सध्या मतदारसंघामध्ये काय प्रश्न आहेत आणि कामं झालीत का पाच वर्षात?
प्रश्न असं आहे, तुम्हाला क्लिअर कट सांगतो, तर महा महाविकास आघाडी महाराष्ट्रामध्ये सत्ता येणार, त्यांनाच आम्ही मतदान करणार आणि तेच लोक निवडून. का का विचारा मला का?
का?
कारण की तुम्ही जातीयतेचं भांडणं लावता, जातीमध्ये भांडणं लावता, ह्या मुस्लिम, हा मा मा हरिजन, हे भांडणं लावता तुम्ही. काय कारण भांडणं लावायचं सांगा? तुमचं रक्त माझं रक्त एकाच आहे? थोडा बोट बोला, द्या ना उत्तर द्या ना तुम्ही.
अतिशय महत्वाचा मुद्दा यांनी या ठिकाणी सांगितला आहे. योगी आदित्यनाथ महाराष्ट्रामध्ये येत होते त्यावेळेस त्यांनी
बटेंगे तो कटेंगे, काय हे काय लावलं काय?
बोला बोला बोला
हैं? बटेंगे तो कटेंगे, कहाँ कटेंगे?
बटेंगे तो कटेंगे.
अरे तुमको काटेंगे, यहाँ महाराष्ट्र में नहीं काटेंगे, तुमको काटेंगे यूपी में आके.
खरं म्हणजे महाराष्ट्रामध्ये बारा बलुतेदार आणि अठरा पगड जाती आहेत, त्या एकत्रित आहेत.
जाती आहेत, सगळे समाज समाज एकत्र आहेत. आम्ही एकत्र नांदतो, गुन्हाने आराम, कोणाच्या सुखामध्ये दुःखामध्ये लग्नामध्ये सगळं एकत्र आहोत, एकत्र राहतो. आणि तुम्ही येऊन इथं इथून काही बोलायचं चालणार नाही. लोक फार समजदार आहेत आजकाल, फार बुद्धिमान आहेत आणि बरोबर वोट करणार, बरोबर आपलं मतदान करणार, महाविकास आघाडीलाच मतदान करणार.
म्हणजे महाविकास आघाडीच्या बाजूने आपण पाहू शकतो टाकळी काजी जे ग्रामस्थ आहेत त्यांचा कल या ठिकाणी पाहायला मिळतोय. अनुराधा नागवडे म्हणतायत, महाविकास आघाडी म्हणतायत. आपलं नाव?
बोर दंडगे.
हा बोला साहेब, कोणाची क्रेज वाटते सध्या आपल्या मतदारसंघामध्ये?
सध्या म्हणजे टफ फाईट आहे तशी, पण एक साधारणतः महाविकास आघाडीच्या बाजूने कल दिसतो.
बर, माजी आमदार राहुल जगताप सुद्धा या भागामध्ये पुढे राहतील असं बोललं जातंय. त्यांच्या प्रचाराला मोठा प्रतिसाद तुमच्या गावामधून पाहायला मिळतोय.
आमच्या गावातून तसं सगळ्यांनाच प- प्रतिसाद आहे, पण शक्यतो पुढे राहणार नाहीत असं वाटतं.
उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना याच्याबरोबर आम्ही आहोत. आम्ही जरी मुस्लिम आहोत तरी आम्ही त्यांच्याबरोबर आहोत. का विचारा? कारण की त्यांचे धोरणं आहेत, ते विचार आहेत फार चांगले, लोकांना पटतात. आज ते मुंबईमध्ये कोण मौलाना, त्यांनी काय सांगितलं? हम किसको साथ दे रहे? उद्धव बाळासाहेब ठाकरे को दे रहे. केलं का नाही जाहीर? का केलं? त्याला अनेक कारणं आहेत. तर समाजामध्ये भांडणं लावित नाही, विचाराने वागतात, विचाराने बोलतात, काहीच वेळ कोणाबद्दल कोणत्या समाजाबद्दल बोलत नाही. फक्त ते कोणाला बोलतात? पुढाऱ्यांची चांगलीच उलटी पालटी घेतात, कपडे काढतात, बरोबर.
नगर श्रीगोंदा मतदारसंघामध्ये कोणाची हवा पाहायला मिळते?
फक्त राहुल दादा जगताप.
बर, राहुल जगताप अपक्ष निवडणूक लढवत आहेत, स्पर्धेमध्ये तग धरतील का?
शंभर आणि एक टक्का.
राहुल जगताप यांची विकास कामं तुमच्या भागात झालीत का?
एक हजार एक टक्के झाले. कारण की त्यांनी ज्या त्यावेळेस जे आमदार होते दोन हजार नऊ ते चौदा त्या काळात जे आमदार होते त्यांनी डोंगरी भागात कुठलंही काम केलेलं नाहीये. आणि ज्यावेळेस राहुल दादा आमदार झाले त्यांनी एकदम तळागाळातल्या एकदम किरकोळ गावापर्यंत, ज्या गावात अक्षरशः पन्नास मतदान झाले त्या गावात सुद्धा त्यांनी दहा दहा वीस वीस लाख रुपयाचे कामं केले.
आपलं गाव आणि नाव?
आमचं गाव मदडगाव, नगर तालुका, शे- शहाजी शेडळे म्हणून.
म्हणजे तुमच्या मते राहुल जगताप या स्पर्धेमध्ये टिकतील?
टिकतील नाही, ते जिंकणारच आहेत. बाकी इथं कोणाचाच विषय नाही चालणार.
नाव?
मिठ्ठू बाबासाहेब नारळे.
बरं, अं, तुम्हाला या भागात उमेदवार कोण आहेत माहिती आहे?
हा.
कोण?
अं, नागवडे, पाचपुते, शेलार, अं, अजून काय ते अपक्ष काहीतरी.
बर.
सोळा जण आहे, सोळा उमेदवार.
बर, अं, कोणाची क्रेज या भागात पाहायला मिळते, कोणाची हवा आहे?
नागवडे त्यांची.
बर, नागवडे.
नागवडे.
अं, नागवडे अलीकडच्या काळामध्ये शिवसेनेत आलेत, त्यांचा जनसंपर्क कमी असल्याचं बोललं जात आहे, तरी सुद्धा मतदार नागवडे म्हणतायत, कारण काय?
हा. नवीन उमेदवार आहे म्हणून असे आहे. हा, नवीन उमेदवार आहेत.
अं, माजी आमदार राहुल जगताप अपक्ष निवडणूक लढवत आहेत, ते सुद्धा चर्चेमध्ये आहेत.
हा. हा, आहेत ना, ते पण आहेत चर्चेत.
बरं.
ते आता तीन टप मध्येच आहेत ते तिन्ही पण.
बरं.
नागवडे, पाचपुते आणि जगताप तिन्ही पण.
महाविकास आघाडीचं सरकार चांगलं होतं की महायुतीचं सरकार चांगलं आहे?
महाविकास आघाडी.
बरं. महावि महावि महायुतीने जर पाहिलं तर अनेक योजना राबवल्यात, त्याचा फायदा सामान्य माणसाला होत असलं बोललं जात आहे, तरी सुद्धा तुम्ही महाविकास आघाडी म्हणतायत.
योजना राबवल्या राबवल्या. हा. तरी मग आता आमचं चाललंय, काय करावं आम्ही तरी चाललंय मध्येच मध्येच चालू आहे महाविकास आघाडीमध्ये.
पाच वर्षात काही कामं या भागात झालेली आहेत का?
काय आम्हाला तर काय दिसले नाही भाऊ कुठं काय. आमच्या इथे एक एक पूल राहिला तेवढा करायची एक हे इकडं पुलाचं काय व्हायनाच काम अजून.
होते राहुल जगताप आणि आपले ताई.
बर. काय वाटतं कोणाची हवा या मतदारसंघामध्ये पाहायला मिळते?
हवा आमची ताईची हवा आहे.
बर.
ताईंची हवा.
बबनराव पाचपुते या मतदारसंघाचे आमदार राहिलेले आहेत, सध्या त्यांचे चिरंजीव आहेत, त्यांनी सुद्धा या भागामध्ये प्रचार केलेला पाहायला मिळतोय, ग्रीप घेतलेली पाहायला मिळते, काय सांगता येईल?
नाही नाही, ते आमचे सध्या पहिल्यापासून नाही, पण सध्या आता आमचं आम- काम करायचं कोणाचं? ताईंचं असं.
म्हणजे महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून येईल असं तुम्हाला म्हणायचंय?
हा, निवडून आला, आ- येणार नाही आला.
युवा नागरिक आहेत, युवा ग्रामस्थ आहेत. आपलं नाव?
आकाश आटरे, मदडगाव.
बरं, गाव? बर, काय सध्या मतदारसंघामध्ये कोणाची क्रेज आहे?
सध्याला शिवसेनेला वातावरण पाहिजे.
बर.
नागवडे ताई जे उमेदवार आहेत, नवीन उमेदवार आहे, जुन्या उमेदवाराला लोक कंटाळे देतात.
बर.
ते निवडणूक आल्या तरच हे सगळं माध्यम वापरते, आश्वासनं देतात, नंतर काही पूर्णता होत नाही. त्यामुळं सगळ्यांनी विचार केलेला आहे यावेळेस नागवडे ताई निवडून आले.
पण नागवडेंचा जनसंपर्क कमी असल्याचं बोललं जात आहे.
पण पक्ष आहे ना, शिवसेने ताकद तशी पाहिजे तर या गटात जास्त आहे, त्याच्यामुळे या गटाची शिवसेना शिवसेनेच्या ताकदीमुळे त्यांना मदत होणार.
नगर श्रीगोंदा मतदारसंघातील चिचोंडी पाटील या गावामध्ये मी सध्या उभा आहे. हा रस्त्यावरती बाजार भरला जातो आणि काही भाजी विक्रेते, काही ग्राहक या ठिकाणी आहेत. आपण त्यांच्याकडून नगर श्रीगोंदा मतदारसंघाचा कल कुठल्या बाजूने आहे, अंदाज काय आहे, कोण निवडून येणार, कोणाची हवा आहे हे आपण जाणून घेणार आहोत.
वास्तविक पाहता नगर श्रीगोंदा हा भाजपचा आधार मानला जात होता, परंतु बबनराव त्या आजारपणामुळे आणि त्यांच्या मुलाला तिकीट असल्यामुळे थोडीशी लोकांमध्ये एक संभ्रमावस्था निर्माण झाली आणि त्यामध्ये उमेदवारांची संख्या पण भरपूर झालेली आहे. चार पाच उमेदवार हे चांगल्या पद्धतीने त्यांचं पारडं जड आहे, सगळ्यांचं कारखानदारी वर्गाचे आहे आणि त्यामध्ये ओबीसी समाजाचे अण्णा शेलार हे एक वंचित बहुजन आघाडीकडनं उभा आहे. तर काल प्रकाश आंबेडकरांची सभा झाली श्रीगोंद्यामध्ये, त्यानंतर या मतदारसंघामध्ये बऱ्यापैकी वातावरणामध्ये बदल झाला आणि बबनराव आणि नागवडे हे मागं पडल्याचं दिस चित्र असं दिसतंय आणि ही फाईट राहुल जगताप आणि अण्णा शेलार यांच्यामध्येच होणार आहे असं एक चित्र स्पष्ट झालं.
राहुल जगताप दोन हजार चौदा मध्ये आमदार राहिले, त्यांच्या या भागामध्ये बरचसं काम या गटामध्ये पाहायला मिळतंय, त्यामुळं
काम कामावरती या, या ठिकाणी मतदान होणार नाही. एक तर जातीयवाद भरपूर झालेला आहे आणि दुसरी गोष्ट अशी की मराठा आरक्षणाचा मुद्दा आणि एक अपक्ष असल्यामुळे लोकांना एक वेगळ्या प्रकारचा पर्याय उपलब्ध झालेला आहे.
बर बर
काही लोक पक्षावरती नाराज आहेत, बीजेपी नको, शिवसेना नको, राष्ट्रवादी नको, यांच्या यांच्यात फुटा पडल्या, प्रत्येक पक्षाचे दोन पक्ष व्हायला लागले, त्यामुळे लोकांना एक अपक्षाचा पर्याय राहिला आहे. आणि ओबीसी तर मागासवर्गीय समाज वंचित आघाडी वंचित आघाडीकडे गेला, त्यामुळे ही फाईट खरी राहुल जगताप आणि अण्णा शेलार यांच्यामध्येच होणार आहे.
बर तुम्हाला काय वाटतं, कोणाची हवा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते, कोण विजयी होईल, एक अंदाज?
मी तुम्हाला तेच सांगितलं, आता स्पष्ट म्हणजे तसं क्लिअर कट तो वन वे तर नाहीच, ही निवडणूक एकदम घासून होणार आहे. ही दोन दोन पाच हजारात पाच हजार बी याच झाली, दोन हजारावर यायला बसले, कारण मागच्या इलेक्शनमध्ये घनश्याम अण्णा शेलार हे बबनराव विरोधात तीन हजार मतांनी पडलेले, हा साडेचार हजार.
साडेचार हजार होतात.
आणि ही त्याच पद्धतीची निवडणूक होणार. तिथं एकाच एक होती, इथं आज सोळा उमेदवार आहे, सोळा सोळा पाच उमेदवार चांगल्यापैकी आहे, सुवर्ण पाचपुते पण चांगल्या पद्धतीने मतदान घेणार आहे.
बरं, आपलं नाव आणि गाव?
मी सचिन भाऊसाहेब खांडवे, सांडवे गावचा आहे, मी सर आहे.
बर बर मावशी, काय लाडक्या बहिणींना लाभ मिळाला का?
बोला ना. मिळाला ना.
दिवाळी गोड झाली, मग काय वाटतं, लाडक्या बहिणी भावाला साथ देतील का?
गोड गोड एकदम भारी, एकदम बरं वाटत. देणार देणार, शंभर टक्के देणार आणि त्यांनाच निवडून आणणार.
बर बर कोण उमेदवार आपल्या भागात माहितीये?
नाही ना.
मग मग कसं माहिती तुम्हाला?
मग लाडक्या बहिणीचे भाऊ मांडल्यावर मग ते तर माहितीये ना भाजप.
हा कोण आहे? हा, कोण ला बर बर
काय मग त्यांनाच मत देणार ना आम्ही पण.
बर
आम्हाला त्यांनी सहकार केले ना, मग आम्हाला दिवाळी छान छान केली ना त्यांनी, आम्ही त्यांना छान छान एकदम निवडून आणू.
बर
आहे का नाही?
बर
फटाकडे वाजवू आमच्या दाराने, रांगोळ्या करू.
बर पण असं पण बोललं जातंय की एका हाताने पैसे दिले आणि दुसऱ्या हाताने काढण्याचं काम केलंय.
हा नाही नाही नाही, तसं नाही केलेलं.
तेला ते- तेलाचा डबा दोन हजार शंभर म्हणजे एकवीसशे रुपयांना झालाय, असं पण बोललं जातं की एका हाताने दिला आणि दुसऱ्या हाताने काढून घेतला.
हा ते हा हा नाही नाही नाही, आता भाव वाढणार काय करणार आहे? करडी नाही, सूर्यफूल नाहीये, मग भाव वाढणारच आहेत का नाही? तसं नाही, एका हाताने दिलं आणि एका हाताने घेतलं नाही. आमचे भाऊ चांगलेच येत आणि चांगलेच राहते आणि आम्हाला पण त्यांनी सहकार करावा अजून पण. बस आमचं एवढंच म्हणणं.
नाव?
बर, मोठमोठे बॅनर लागलेत गावामध्ये विविध पक्षाचे, भाजप असेल, अपक्ष असतील, महाविकास आघाडीचे असतील, म्हणजे कुठेतरी मोठं गाव असल्यामुळे मोठी जाहिरात या ठिकाणी उमेदवारांची होते. तर काय सांगता येईल तुम्हाला, कोण आहे प्रभावशाली वाटतंय?
काय मला नाव नाही सांगता येत त्यांचं.
बर.
पाचपुते आहे एवढं सांगते.
बर.
बाकीचं कोणाच नाव.
पाचपुते मागील पाच वर्षामध्ये आमदार होते, कुठला विकास पाचपुतेंनी केला असल्याचं काय सांगता येईल का? कुठला विकास पाचपुते पाचपुतेंनी केला समजा?
पाचपुते
हा,
बाकी काय मग सांगता झाडाने माणसाला.
बर. कॅमेरामॅन बाळासाहेब तिजोरेसह श्याम कांबळे, अहिल्यानगर.